एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अजित नराळे, अजित नराळे.
हाय हाय. वंदे भारत माता की, भारत माता की.
कर्जत तालुक्यामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रांत यांच्याकडं दावे चालतात आणि त्या दाव्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. दंडदांडगे लोक किंवा काही राजकीय हस्तक्षेप याच्या अनुषंगाने शेतकऱ्यावर अन्याय होतो आहे आणि त्यानिमित्ताने बरेच शेतकरी मला येऊन भेटले. आता ह्यांचं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिली तरी पण यांना न्याय मिळाला नाही. तर यांची एक 2 एकर तेवढी जागा होती. हे शेतात त्यांचं शेत कापत असताना त्यांना कोणतरी सांगितलं तुमचा सातबारा बदलला म्हणून. दुसरे आमचे मारुती सालोके, त्यांचं एक तसंच प्रकरण आहे. अशी बरीचशी प्रकरणं आहेत. एक आता यांनी सांगितलं, चोचीच्या वाडीमध्ये एक हिंदू संस्थेची जागा आहे 125 एकर. ती जागा देखील ह्याच्यात बाधित होते धरणामध्ये आणि ती जागा देखील लाटण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून सुरू आहे. ते आता मला सकाळी कळालं, त्याची माहिती मी घेतो. आणि अशा पद्धतीचं काम ह्या महसूल अधिकारी करतायत आणि त्याच्याने आम्हाला अशी भीती आहे का भविष्यात ज्या उरलेले जे शेतकरी आहेत, जे कर्जत मतदारसंघात त्यांच्या जमिनी आहेत, वडिलोपार्जित जमिनी आहेत, ते भविष्यात कुठेतरी त्यांच्या जमिनीवर यांचा डोला आहे आणि असे दावे वगैरे दाखल करून त्यांच्या जमिनी राहतील की नाही अशी आता शंका वाटू लागलेली आहे.
आपण भ्रष्टाचाराचा थेट
त्यांचं म्हणणं आहे की ह्या सर्व प्रकरणांची, म्हणजे त्यांनी चार्ज घेतल्यापासून जी प्रकरणं निकाली काढली त्यांची निवृत्त न्यायाधीशांकडून चौकशी व्हावी, त्यांच्या ह्या सर्व ह्याच्यातून त्यांनी मालमत्ता कमवली की काय, त्यांचे नातेवाईक किंवा अन्य कोणी मित्रमंडळी कुठे त्यांनी भ्रष्टाचार केला आहे का काय, असा आम्हाला संशय आहे याच्यामध्ये आणि त्याची त्या बाबतीत पण चौकशी व्हावी.
पुढील भूमिका काय असणार?
पुढील भूमिका, आम्ही न्याय मिळेपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी कर्जत मतदारसंघाचे सर्व प्रमुख
याबाबत तुम्ही
महसूल मंत्र्यांची भेट घेतली होती. महसूल मंत्र्यांनी त्यांना जवळजवळ 7-8 महिन्यापूर्वी भेट घेतली होती. तेव्हा त्यांनी त्यांना बोलावून सांगितलं होतं. मला तिथं वेटिंगला बसवलं आणि त्यांना अर्जंट बोलून घेतलं, लगेच या इकडे. त्यांना सांगितलं का असं वागू नका म्हणून, तरी त्यांच्यात काय बदल झालेला दिसून आलेला नाही. आम्हाला शेतकरी महत्त्वाचा, इथला स्थानिक माणूस महत्त्वाचा आहे आणि आम्ही स्थानिक शेतकऱ्यांसोबत सतत राहणार.
माझे नाव भगवान रामचंद्र डोंगरे, राहणार पात्रज. पात्रज मौजे पात्रज येथील सर्वे नंबर 6चा 1 ही जी भातशेती आहे ही 91 गुंठे आहे आणि ही आम्ही पूर्वीपासून लावत आलेलो होतो ना, लावतच आहे, आजही लावतो. पण आता काय झालं का 2018ला आम्ही इथं तहसीलला एक अर्ज केला होता, तिथूनही तो आमचा अर्ज फेटाळला. त्यानंतर आम्ही प्रांतकडं अपील केला. तिथे अपील केल्यानंतर त्यांनी पण आमचा काही कुठला त्याच्यावर निर्णय दिला नाही, तो आहे आमच्या विरोधात निर्णय दिला. त्याच्यानंतर मग त्यांनी तहसीलला परत त्यांनी हे केलं समोरच्या सामनेवाल्याने आणि तिथं त्यांनी त्याची किंमत करून घेतली. म्हणजे एवढं घाईघाईमध्ये त्यांनी केलं क 25 तारखेला 25/9 ला क्लोज झालं आणि लगेच 26, 28ला त्यांनी लगेच निर्णय दिला 3 दिवसामध्ये तहसीलदाराने. आणि त्याच्यावरून आमची सातबाऱ्याची नावं त्यांनी लगेच कमी करून आज त्यांनी आमच्या जमिनीमध्ये राब भरण्याचं म्हणजे त्यांनी केलेलं आहे, राब भरलेलं आहे. म्हणजे आज जी आमची पोटापाण्याची जी जमीन होती त्याच्यावर जे आमचा उदरनिर्वाह होता तो आज आम्हाला नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही म्हणजे हे जर आम्हाला प्रांत साहेबांनी जर निर्णय दिला असता आमच्या बाजूनी तर जमीन आज आमची राहिली असती. त्यांच्याकडं कुठलंही आज परत जरी सगळं रेकॉर्ड तपासलं, रोजनामा जरी तपासला, फक्त त्यांचा एक व्यक्ती येत होता, बाकी दुसरा कोणी येत नव्हता तारखेला. आणि कुठलेही पेपर न देता आम्ही जमीन आमची असताना सगळे कागदपत्र, सातबारा, धारपावत्या, 8 56 सालापासूनचे उतारे, वहिवाटी म्हणजे जे आम्ही जे जमीन लागवड केली त्याचे सगळे फोटोज, जसे जसं आम्ही काम करतो त्याचे जे काय आमच्याकडे जेवढे जेवढे पुरावे होते ते दाखल करून पण त्याच्यावर कुठलाही त्यांनी हे केलं नाही, काय निर्णय घेतला नाही आणि उलट आमच्या विरोधातच तो निर्णय त्याही दिलेला आहे ना. निर्णय दिल्यानंतर मी स्वतःच प्रांत साहेबांना भेटायला गेलो, त्यांच्याशी बोलणं केलं का बोललो तुम्ही हे जे प्रकरण होतं हे कुठल्या पद्धतीने न्याय दिला, कारण त्याच्या अगोदरही भेटलो होतो का बाबा आम्हाला याच्यावर तुम्ही आमचं एवढीच जमीन आहे, आम्हाला याच्यावर तुम्ही आम्हाला न्याय दिला पाहिजे. पण ते बोलतं ठीक आहे, आम्ही प्रकरण पाहून तसं हे करू. आणि ज्यावेळेस आमच्या विरोधात न्याय दिला त्यावेळेस मी त्यांना जाऊन भेटलो, प्रत्यक्ष त्यांना सांगितलं का तुम्ही कुठल्या बेसवर हा न्याय दिला. तो तर तहसीलदारनी जी ऑर्डर दिली ती त्या ऑर्डरवर मी न्याय दिलेला आहे. असं नसतं बोललो का जे प्रांत जो फेरफार रद्द करण्याचा अधिकार हा प्रांतचा असतो, त्यावेळेस तुम्ही ॲक्शन का नाही घेतली किंवा त्याच्यावर काय निर्णय केला, जमीन लावतो कोण, कसतो कोण, हे जर चौकशी जर केली असती तर तो निर्णय आमच्या बाजूने आला असता. मग तो कुठलाही विचार न करता त्यांनी एकतर्फी न्याय दिलेला आहे. कसं हां, न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे धरणं आंदोलन चालूच ठेवणार आहे.
आता यापुढची
मी शंकर तोरवे, शेतकरी, कर्जत पोसरे. माझी वडिलोपार्जित म्हणजे 40-50 वर्षे मी स्वतः जी जमीन कसतो त्याच्या संदर्भात 70 ब, 32 ग, 32 म किंमत झाली, किंमत भरली, सगळं काय माझ्या नावाने झालं. आज भरूनसुद्धा मी आज माझ्या नंतर 4 वर्षांनी विलंब माफीचा अर्ज समोरवाल्यांनी केला आणि सावकारांनी स्वतः या दिवाणी कोर्टात लिहून दिलं आहे की मी यांच्यावरचा दावा काढला. एक तिरस्थ माणसाच्या मदतीने एक कुणीतरी तो सावकार येतो का नाही येतो का तारखेला ते मला माहिती नाही, कोणतरी वकील येतो आणि कोणाचा तरी दबाव येतो. त्याच्यानंतर ह्या प्रांतांनी अजित नैराळ्यांनी आणि तुमचा राहुल बागुल आणि तो नितीन तिरेकर हे तिन्ही मिळून हे सगळ्या लोकांना मी रोज बघतो. तर माझ्यासारख्या एका सर्वसामान्य एक मी कार्यकर्ता म्हणून मी समाजाचं कार्य करतो, माझ्यासारख्या माणसावर जर ते असं करतात तर कितीतरी शेतकरी असे आहेत फक्त विचारत नाही काय नाही, त्यांना पाहिजे ती मनाने तारीख देतात, त्यांना पाहिजे तशी खाडाखोड करतात. मी प्रांताकडच्या विरोधात कलेक्टरकडे तक्रार केली, कमिशनरकडे केली, मुख्यमंत्र्यांनी केली, महसूल मंत्र्यांनी केली, मला कुणीही दाद दिली नाही. आणि त्याच्यानंतर एक दिवशी फक्त मला बोलावलं, तारखेला बोलावला. मी म्हटलं साहेब माझं म्हणणं तरी घ्या, मला पुढची तारीख द्या. मी विनंती केली पण 15 दिवसाची नाही नाही म्हणलं, द्यायचीच नाही. अहो म्हटलं द्यायची नाही म्हणजे काय, म्हटलं काय लोकशाही आहे का काय आहे? मी असं त्यांना बोललो, द्यायची नाही, नाही म्हणलं तुम्हाला काय काय करायचं ते करा, अशी पुढली धमकी मला दिली. मी निघून आलो. परत मी त्यांच्या टपालात माझं म्हणणं दिलं. नंतर दुसऱ्या दिवशी मी पुन्हा परत त्यांना जाऊन भेटलो, विनंती केली की साहेब माझं निदान म्हणणं तरी घ्या. म्हणणं घेतलं नाही. माझ्या विरोधात त्यांनी ऑर्डर केली. मी 4 वेळा त्यांच्याकडे गेलो, एका महिन्यात 4 वेळा गेलो की माझ्या ऑर्डर सही झाली का, तर मला तो राहुल बागुल म्हणतो नाही सहीला ठेवलं आहे, नाही सहीला ठेवलं आहे. मी 15 दिवस त्यांच्याकडे फेऱ्या मारून झाल्यानंतर 16व्या दिवशी मला महिन्यापूर्वीची ऑर्डर दिली. मी म्हणलो अरे तू तर मला बोलला होतास का मी ह्या ऑर्डर झाले नाही अजून, सह्या नाही झाल्या, मग कुणीतरी काहीतरी करून म्हणणं मला असं अशा माझ्या बाबतीत नाही तर संपूर्ण या कर्जत तालुक्यात, ह्या कर्जत प्रांतात संपूर्ण भ्रष्टाचाराचं गुरुळ आहे असा माझा शंकर थोरेंचा अजित नैराळे आणि राहुल तो बागुल आणि तो तिरेकर यांच्यावर स्पष्ट आरोप आहे. ही मंडळी जोपर्यंत ह्या ऑफिसमध्ये आहे त्या ऑफिसाला कलंक आहे.
कर्जत तालुक्याला जे लोकप्रतिनिधी मिळाले त्यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा अधिकारी या ठिकाणी कार्यरत होते, परंतु गेल्या 4-5 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी स्वतःच्या वैयक्तिक आर्थिक आणि राजकीय फायद्यासाठी 50-50 घ्यायचा, शेतकऱ्यांमध्ये कौटुंबिक भांडणं लावायची आणि त्या भांडणाच्या माध्यमातून तहसीलदार असतील, उपविभागीय अधिकारी असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील, कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील, यांच्यावरती राजकीय दबाव टाकून त्यांच्या जमिनी हडप करण्याचं काम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. सर्वात जास्त जर तुमचा फेरफार तुम्हाला चॅलेंज करायचा असेल, एखादा फेरफार चुकीचा झाला असेल, तर त्याची पहिली पायरी ही उपविभागीय अधिकाऱ्यांचं कार्यालय असतं. या ठिकाणी जर तुमच्या विरुद्ध न्याय द्यायचं ठरवलेलं असेल तर तुम्हाला प्रकरणाची नोटीस येत नाही आणि नोटीस येऊ न येऊ तुम्ही त्या ठिकाणी जर हजर झालात तर त्या ठिकाणी हजर झाल्यावर जी दिवाणी प्रक्रिया संहितेनुसार प्रक्रिया चालायची आहे ती प्रक्रिया चालत नाही आणि ती प्रक्रिया जर चालली आणि तुमच्या विरुद्ध निकाल दिला तर त्या निकालाची नोटीस ज्याच्या लाभामध्ये झालेला आहे त्याला ती निकालाची नोटीस मिळते आणि ज्याच्या विरुद्ध झालेला आहे त्याला ती निकालाची नोटीस सुद्धा मिळत नाही. अशा वेळेला या क्षेत्रातले जे ज्ञानी लोक आहेत त्यांचं काम असतं की संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध फौजदारी कारवाई केली पाहिजे. आता राज्यात असलेलं शासन हे भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी काम करत आहे. आता राज्यात असलेलं जे शासन आहे ते विकासाचं काम करत आहे, परंतु प्रशासनातले अधिकारी ज्यांना वर्षानुवर्ष लाच घ्यायची सवय झालेली आहे ते अधिकारी या माध्यमातून शासनाला कुठेतरी हरताळपासून या ठिकाणी स्वतःची गडगंज मालमत्ता करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही शासनाचे प्रतिनिधी आहोत, पण शासनाची कुठेतरी प्रशासनाच्या माध्यमातून दिशाभूल होत असेल तर त्या ठिकाणी कुठलाही पुढचा मागचा विचार न करता या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम माझे मित्र किरण ठाकरे यांनी केलं. या देवस्थानच्या जमिनींची किंमत करण्याचं काम सुद्धा या कार्यालयाच्या माध्यमातून झाले. जे प्रांत अधिकारी असतात ते महत्वाचं म्हणजे या मतदारसंघामधल्या जनतेचे प्रशासकीय पालक असतात. तहसीलदाराच्या नंतर आणि जिल्हाधिकाऱ्याच्या खाली जर कुठला अधिकारी असेल तर तो प्रांत अधिकारी आहे. प्रत्येक पोलिसांनी सुद्धा त्याच्या आदेशाचा भंग नाही केला पाहिजे. या व्यक्तीला कोर्टाचे अधिकार दिलेले आहेत आणि अशा अधिकाराचं पालन करण्याच्या ऐवजी अशा अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये अशा अधिकारी हे जनतेच्या विरोधात न्याय देण्याचं काम करत असतील तर त्या ठिकाणी आवाज बुलंद करणं ही महत्त्वाची बाब.